गाळे देतील. त्याच्या पलीकड हा व्ही आकाराचा असा एक त्रिकोण आकाराचा हे भाग आहे आणि ह्याच्यामध्ये पाचशे त्र्याऐंशी फ्लॅट आहेत या योजनेमध्ये. आता हे पाचशे त्र्याऐंशी फ्लॅटची क्वालिटी जर आपण बघितली तर नऊ लाख मला वाटतं आणि एकोणसत्तर हजार बत्तीस रुपयाला, म्हणजे नऊ लाख एकोणसत्तर हजार बत्तीस रुपयाला एका फ्लॅटची किंमत आहे. या माणसाशी संपर्क साधा, तुम्ही नंतर तुमचा मोबाईल नंबर द्या. तुमच्या नगरपालिकेमध्ये एक कक्ष उघडा, तिथे एखादं छोटंसं ऑफिस काढा. तो जो सॅम्पल फ्लॅट झालेला आहे तयार, तो सॅम्पल फ्लॅट माझ्या माहितीप्रमाणे तीनशे एकवीस स्क्वेअर फीटचा कार्पेट आहे, बरोबर आहे, तीनशे एकवीस कार्पेट एरिया. त्याला वीट काम नाही, पूर्ण आरसीसी मध्ये कॉन्क्रिटिंग आहे. दर्जा, त्याचं किचन, त्याचं डायनिंग, एक बेडरूम आणि त्याला बाल्कनी. मी स्वतः जाऊन ती फ्लॅट सगळे बघितले, काम जाता येता बघतोय मी. आणि म्हणून मी सीओला सांगितलं की क्वालिटीच्या बाबतीत अजिबात तिथं हायगे करायचे काम नाही. एक उत्तम आपल्या या शहरामधली एक वसाहत होईल आणि हे जर कंप्लीट झाली तर त्याच्या पलीकडे पण जागा आपली आहे. ती खरं म्हणजे जागा गेली होती. मी दोन हजार बारा चौदाला मंत्रिमंडळात असताना मी म्हणलं ही जागा अजिबात कुणाला द्यायची नाही, ही जागा आपल्याला लागणार आहे. रावसाहेब, आता ही सुद्धा नगरपालिकेची पंचवीस एकर जागा आहे ना, ही सुद्धा आज इथं बसता आलं नसतं आपल्याला. इथं ही पंचवीस एकर जागा, मला इथं राजकीय भाषण करायचं नाही, पण कोणीतरी ही पंचवीस एकर जागा एक रुपयात कोणाला तर देऊन टाकली होती. त्यावेळेस पहिला विरोध मंत्रिमंडळामध्ये मी केला, सांगितलं ही जागा देऊन चालणार नाही, ही नगरपालिकेची जागा आहे. आमची नगरपालिका पगाराला भाग असताना जर एवढी मोठी प्रॉपर्टी नगरपालिकेची जर कोणाला देणार असाल तर त्याला आमचा विरोध आहे. मित्रांनो, कल्पना करा, त्याची राजकीय किंमत मला मोजावी लागली. काय लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या, काय लोकांचे वैयक्तिक स्वार्थ दुखावले गेले रावसाहेब, पण त्याची चिंता मी केली नाही. निवडणुका येतील जातील, जय पराजय होईल जाईल तो नंतरचा भाग आहे, पण ज्या पदावर आपण काम करतो त्यावेळेस आपलं दायित्व आहे त्या सामान्य माणसाचा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. आणि ती जागा आपण वाचवली म्हणून रावसाहेब तुमचं सेंट्रल बिल्डिंग झाली, तुमचं कार्यालय झालं, शंभर फुटी रोड झाला, शॉपिंग सेंटर झालं, पलीकडे तीन कोटी रुपयाचं योग भवन. मी आपल्याला दाव्यानं सांगतो, योग भवन अख्ख्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही असं योग भवन आज या ठिकाणी होत आहे. आणि ते कुणाच्या मालकीचं आहे? नगरपालिकेच्या मालकीचं आहे. सगळं नगरपालिकेच्या मालकीचं आहे. याच्यात कुणाचाही वैयक्तिक स्वार्थ नाही. इथं ज्येष्ठ नागरिक भवन बांधलं आपण सांगतो, हे सुद्धा आज जवळजवळ साडेसहाशे ज्येष्ठ नागरिक येतात सांगतो. म्हणजे नियोजन करताना या शहराचा चेहरा मोहरा आणि या शहराची उद्याच्या पन्नास वर्षामधली गरज काय. आता आपण बत्तीस कोटीची योजना या शहराची मंजूर केली पिण्याच्या पाण्याची. आम्ही त्याचा प्रोपोगंडा कधी केला नाही.
पण आज चार टाक्या बांधल्या. आज दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा, अडचणीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आज आपल्या इंदापूर शहराला एक चांगलं स्वच्छ आणि जवळजवळ ऐंशी हजारापर्यंत जरी लोकसंख्या गेली तरी तुम्हाला फिल्टरचं पाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली. जॅकवेल सुद्धा शिवसाहेब आपण खाली नेलं, त्या जॅकवेलला सुद्धा पुन्हा एक दोन तीन कोटी रुपये खर्च करावा लागला. पण ते जॅकवेल जर खाली नेलं नसतं तर झिरो लेवलच्या खाली उजनीचं पाणी गेल्यानंतर आपली योजना बंद पडली असती. ते काम सुद्धा या ठिकाणी केलं. आता आज आमची जिल्हा नियोजन मंडळाची बैठक होती. मी काय मी केलं कुणी केलं हे सांगण्याच्या पलीकडे मी गेलेला माणूस आहे. पण या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, या राज्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, या राज्यामध्ये केंद्राची मदत आपल्याला मिळते आणि म्हणून या तालुक्याचं आणि राज्याचं जे वैभव आहे मालोजी राजेंच्या गडीच्या संवर्धनाच्या संदर्भात त्याचा आराखडा तयार झाला. खरं म्हणजे आम्ही पहिल्यांदा दिल्यानंतर तो काय अजूनही तो आराखडा जो झालाय मंजूर आता त्याच्यामध्ये खूप त्रुटी आहेत. आणि म्हणून आज सकाळच्या आठ वाजताच्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी केली की पस्तीस कोटीमध्ये मालोजी राजेंचं त्या ठिकाणी गडीचं काम होणार नाही, पन्नास कोटी रुपये त्या कामासाठी मंजूर झालेले आहेत. हे सुद्धा मला आपणा सर्वांना आज या ठिकाणी मुद्दाम सांगायचंय. आणि सुधारित रिवाईज आराखडा त्याचं टेंडर काढण्याच्या अगोदर सार्वजनिक बांधकाम खात्याला आम्ही सांगितलं आणि आजच्या सकाळच्या मीटिंगमध्ये झालं, कारण हे निधी हा पर्यटन विभागाच्या माध्यमातून येणार आहे. पर्यटन खात्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन साहेब आहेत, त्यांच्याकडे हा, हा विभाग आहे आणि मग त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी राज्याच्या बजेटमधून आपल्याला हे पैसे उपलब्ध करून द्यायचं काम केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण कामं करतो त्यावेळेस या शहराचा येणाऱ्या उद्याच्या भविष्य काळामध्ये आता बघा, ज्यावेळेस माझ्याकडे काही माझ्या वाट्याला काही निधी मिळाला त्या निधीची कामं आपल्या डोळ्यासमोर आहेत. सांगतो, हा शंभर फुटीचा रस्ता हे काम माझ्या पत्रावर मंजूर झालं, ह्या कामाची क्वालिटी बघा. तहसीलदार पासून पलीकडे जाणारा रस्त्याचं काम आहे, त्या रस्त्याच्या कामाची क्वालिटी बघा. शेवटी निधी आपण आणताना मेहनत करावी लागते, पण आलेला पैसा हा क्वालिटी वर्कच झाला पाहिजे आणि त्या क्वालिटीतून सामान्य माणसाला.